Hello friends, maths learning हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत विभाज्यतेच्या कसोट्या, डिव्हिजिबिलिटी टेस्ट किंवा डिव्हिजिबिलिटी rule. परीक्षेमध्ये बहुतेक सहावी सातवीनंतर फॅक्टर्स पाडायला येतात, तर हे फॅक्टर पाडत असताना इथं ह्या डिव्हिजिबिलिटी ज्या आहे त्याचा वापर तिथे होत असतो. मग तेव्हा फॅक्टर्स पाडताना बहुतांश मुलांना कन्फ्युजन होतं की कोणत्या संख्येला दोनाने भाग जाईल, कोणत्या संख्येला तीनाने जाईल, कोणत्या संख्येला साताने जाईल. मग तिथे ते कन्फ्यूज होता, मोठी संख्या पाहिली तर भाग द्यायला कठीण जातं. मग त्याच्यासाठी ह्या डिव्हिजिबिलिटी टेस्ट म्हणजेच काय, तर ट्रिक्स असतात या वापरलेल्या, की कोणत्या मोठ्या संख्येला दोनाने तीनाने भाग जाईल हे शॉर्टकट पद्धतीने आपल्याला तिथे वापर करून उत्तर काढता येत असतं, त्याचे फॅक्टर्स पाडता येत असतात. तर या व्हिडिओमध्ये आज आपण बघू विभाज्यतेच्या कसोट्या कशा आहे, म्हणजे तुम्हाला उदाहरणं सोडवताना परीक्षेमध्ये किंवा रोजच्या आयुष्यातसुद्धा फॅक्टर्स जर कुठे तुम्हाला पाडायचे असतील स्पर्धा परीक्षांमध्ये वगैरे, तर या डिव्हिजिबिलिटी टेस्ट ज्या आहे त्या उपयोगी पडतात. चला तर मग सुरुवात करू आजच्या व्हिडिओला. पहिली टेस्ट आहे दोनाची. तर मग एखादी संख्या असेल, त्या एखाद्या संख्येच्या शेवटी युनिट प्लेस जो असेल तर युनिट प्लेसला जर समजा शून्य दोन तीन चार म्हणजेच इव्हन नंबर असतील, एखाद्या संख्येचा लास्ट डिजिट जो आहे तर लास्ट डिजिट हा समजा इवन नंबर असेल, इवन नंबर असेल तिथे इवन नंबर आपण पाहिले, इवन नंबर म्हणजे काय असतं, तर लास्ट डिजिट जर तुमचा तिथे इवन नंबर असेल म्हणजेच शून्य दोन चार सहा आठ हे अंक जर असतील तर त्या संख्येला दोनाने पूर्ण भाग जात असतो. ही झाली डिव्हिजिबिलिटी दोनाची. कोणत्याही संख्येच्या शेवटी लास्ट डिजिट युनिट प्लेस जो असतो हा शून्य दोन चार सहा आठ म्हणजेच इवन नंबर असेल तर त्या संख्येला दोनाने पूर्ण भाग जात असतो. पुढची आहे तीन. तीनाची डिव्हिजिबिलिटी काय येते, तर जी संख्या दिलेली असेल, एक्झाम्पलमध्ये बघू आपण, समजा फिफ्टीन आहे किंवा मग थर्टी नाईन आहे किंवा फोर्टी फाईव्ह आहे, तर अशा संख्या जर दिल्या असतील दोन अंकी तीन अंकी, तर या संख्यांची जी बेरीज येईल त्या बेरजेला तीनाने भाग गेला पाहिजे, म्हणजे तीनाच्या पटीमध्ये यांची बेरीज आली पाहिजे. मग आता इथं फिफ्टीन आहे, मग वन आणि फाईव्ह यांची बेरीज काय येते इथे, पाच आणि एक सहा होतो यांची बेरीज केली तर. मग ही तीनाच्या पटीमध्ये सहा आहे, तीनाच्या पाड्यात येतो सहा. इथे नऊ आणि तीन किती होता, बारा.
मग बारा याचा आन्सर आलं. मग बारासुद्धा तीनाच्या पटीमध्ये येतो. चार आणि पाच नऊ होतात, तीनाच्या पाड्यात हा नऊसुद्धा येतो. तर हे अशा पद्धतीने ही जी थ्रीची डिव्हिजिबिलिटी आहे तुमची ती इथं येत असते. म्हणजे कितीही मोठी संख्या असू द्या, तिची ॲडिशन बेरीज करायची आणि ती बेरीज तीनाच्या पटीमध्ये येते का ते बघायचं की झाला, त्या पूर्ण संख्येला तीनाने भाग जात असतो तिथे. त्याच्यानंतर आहे फोरची डिव्हिजिबिलिटी. मग फोरची डिव्हिजिबिलिटी काय आहे, तर कोणत्याही संख्येचे शेवटचे जे दोन अंक आहे ते चारच्या पटीमध्ये आले पाहिजे. एक्झाम्पल घेऊन बघू आपण. सम संख्या आहे आठ हजार पाचशे बारा किंवा मग नव्याण्णव हजार चारशे सोळा किंवा एक हजार अठ्ठावीस. मग अशा ज्या संख्या आहे तर यांचे जे शेवटचे जे दोन डिजिट आहे, युनिट प्लेस आणि टेन्स प्लेस, हे तर हे जे शेवटचे दोन डिजिट आहे हे चाराच्या पटीत आले पाहिजे, चाराच्या पाड्यात आले पाहिजे किंवा चाराने त्याला पूर्ण भाग गेला पाहिजे, रिमाइंडर झिरो आलं पाहिजे, तर या पूर्ण संख्येला चाराने भाग जातो. या शेवटच्या दोन अंकांना जर चाराने भाग गेला तर या पूर्ण संख्येला चाराने भाग जात असतो तिथे. ही झाली फोरची डिव्हिजिबिलिटी. त्याच्यानंतर फाईव्ह आहे. एखाद्या संख्येच्या युनिट प्लेसला लास्ट डिजिट जे असतं त्या लास्ट डिजिटला झिरो किंवा पाच असेल, मग शंभर किंवा दोनशे पाच, लास्ट डिजिट काय आहे फाईव्ह आहे. किती मोठी संख्या घ्या तुम्ही, लास्ट डिजिट फाईव्ह आहे, तर मग अशा कोणत्याही संख्येच्या शेवटचा अंक युनिट प्लेस झिरो किंवा पाच असेल तर त्या पूर्ण संख्येला पाचाने भाग जातो. ही झाली फाईव्हची डिव्हिजिबिलिटी. त्याच्यामुळे कितीही मोठी संख्या येऊ द्या, शेवटचा अंक जर पाच किंवा झिरो असेल तर त्याला पाचाने पूर्ण भाग जातो, हे तिथे आपल्याला क्लिअर होतं. ही डिव्हिजिबिलिटी पाठ असेल तर तुम्हाला लगेच ते तिथे एक्झाम्पल सॉल्व करता येईल. त्याच्यानंतर आहे सिक्सची डिव्हिजिबिलिटी. मग सिक्सची डिव्हिजिबिलिटी काय आहे, तर दोन आणि तीन या दोघं संख्यांनी ज्या संख्येला भाग जातो त्या संख्येला सहाने सुद्धा भाग जातो. म्हणजे एखादी संख्या असेल, आपण घेऊ थर्टी सिक्स घेतली, मग आता टूची डिव्हिजिबिलिटी काय बघितली होती, शेवटी आपल्याला इवन नंबर पाहिजे. थर्टी सिक्समध्ये लास्ट डिजिट इवन नंबर आहे, सिक्स येतो. थ्रीची डिव्हिजिबिलिटी काय पाहिली होती, त्या दोघं अंकांची बेरीज तीनाच्या पटीमध्ये आली पाहिजे. मग सहा आणि तीन नऊ होतात, मग तीनची सुद्धा डिव्हिजिबिलिटी लागते इथे. म्हणजे या संख्येला दोनाने पण भाग जातोय आणि तीनाने पण भाग जातोय, म्हणून ह्या पूर्ण संख्येला सहाने सुद्धा भाग जातो. ही झाली सिक्सची डिव्हिजिबिलिटी. म्हणजे ज्या संख्येला दोनाने आणि तीनाने भाग जातो त्या संख्येला सहाने सुद्धा भाग जात असतो.
या अशा दोन, तीन, चार, पाच आणि सहाच्या डिव्हिजिबिलिटी. मग नेक्स्ट आहे साताची डिव्हिजिबिलिटी. तसं पाहिलं तर साताची डिव्हिजिबिलिटी यूजमध्ये येत नाही किंवा नाही आहे, पण काहींनी ती शोधून काढलेली आहे, ओढून ताडून आणलेली आहे ती डिव्हिजिबिलिटी सेवनची, त्याच्यामुळे ती एवढी इम्पॉर्टंट नाही आहे, पण तरी तुम्हाला शिकायची असेल तर मी तुम्हाला ती समजून सांगते. जास्त काही कठीण नाही आहे ती. त्याच्यामध्ये फक्त दोन रूल असतात. मग ते दोन रूल कोणते आपण बघू आता. तर पहिला काय असतो, तर <clears throat> शेवटचा एक त्या नंबर एखादा नंबर दिलेला असेल, त्याच्या शेवटचा जो नंबर असतो त्या नंबरला जे आहे ते दोनाने मल्टिप्लाय करायचं असतं. मल्टिप्लाय लिहून दाखवते तुम्हाला. Multiply last digit by two, त्या सं मल्टिप्लाय करायचं. एखादी संख्या दिली असेल तर त्याचा लास्ट डिजिट युनिट प्लेस जो असेल त्याला दोनाने तिथे मल्टिप्लाय करायचं तुम्ही. आणि त्याच्यानंतर दुसरी स्टेप दिलेली आहे सबट्रॅक्ट प्रोडक्ट, म्हणजे त्या गो दोनाने गुणल्यावर जे उत्तर येईल त्याला प्रोडक्ट म्हटलं आहे. Subtract the product from left over number, उरलेला जो नंबर असेल त्याच्यामधून त्याला मायनस करायचं आहे. एक्झाम्पल घेऊन बघू आपण, समजून सांगते तुम्हाला. एक म्हणजे समजा एक्झाम्पल आहे one thirty three. One thirty three आपण एक्झाम्पल घेतलं. मग बघा कसं सॉल्व करणार ते वन थर्टी थ्री. पहिला रूल काय आपला, multiply last digit by two. Last digit आहे याच्यात थ्री, या थ्रीला मल्टिप्लाय केलं टूने, आन्सर आलं सिक्स. सेकंड रूल काय, सबट्रॅक्ट प्रोडक्ट, म्हणजे हे आलेलं उत्तर कशातून वजा करायचं आहे, लेफ्ट ओव्हर नंबर, म्हणजे हा उरलेला नंबर. याचं तर आपण मल्टिप्लाय केलं टूने, मग हा उरलेला नंबर थर्टीन आहे, या थर्टीनमधून हा जो सिक्स आहे आलेला, हा सिक्स आपल्याला तिथे वजा करायचा आहे. थर्टीन मायनस सिक्स, मग थर्टीन मायनस सिक्स किती होतो, सेवन होतो. मग या आलेल्या उत्तराला साताने भाग जातो का ते बघायचं. मग सात एकच सात, साताने भाग इथे जातोय, म्हणजेच या पूर्ण संख्येला साताने भाग जातो. कळलं का? शेवटचा जो नंबर आहे त्याला दोनने मल्टिप्लाय करायचं, जे उत्तर आलं ते उत्तर ह्या राहिलेल्या नंबरमधनं सबट्रॅक्ट करायचं आणि सबट्रॅक्ट केल्यावर जे उत्तर येईल त्याला साताने भाग जातो का, साताच्या पटीत येतं का हे बघायचं असतं तिथे. ती झाली सेवनची डिव्हिजिबिलिटी. अजून एक एक्झाम्पल घेऊन दाखवते तुम्हाला. समजा एक एक्झाम्पल घेऊ, आठशे एकोणनव्वद घेतलं. Rule काय होता? Multiply last digit by two. Last digit आहे, याला दोनाने मल्टिप्लाय केलं, नऊ दुने अठरा होतात. उरलेला नंबर आहे अठ्ठ्याऐंशी. मग या अठ्ठ्याऐंशीमधून हे अठरा जर मायनस केले तर किती उरतात तुमचे तिथे? सत्तर. मग आता हे जे उत्तर आलं आहे, या सत्तरला साताने भाग जातो का ते बघायचं. येतं, साताने सत्तरला भाग जातो, सात दहा सत्तर होता. म्हणजेच काय, ह्या पूर्ण संख्येला साताने भाग जातो. ही झाली सेवनची डिव्हिजिबिलिटी. अपेक्षा करते सेवनची डिव्हिजिबिलिटी समजली असेल तुम्हाला. त्याच्यानंतर आहे एटची डिव्हिजिबिलिटी. एटच्या डिव्हिजिबिलिटीमध्ये काय येतं, एखादा नंबर असेल तर या नंबरच्या शेवटचे जे तीन डिजिट असतात, युनिट प्लेस, टेन्स प्लेस आणि हंड्रेड प्लेस, तर हे जे तीन युनिट आहे या तीन युनिटला आठाने पूर्ण भाग गेला पाहिजे, तर या पूर्ण संख्येला आठाने भाग जातो. मग आता इथे सहाशे चाळीस आहे, सहाशे चाळीसमध्ये चौसष्ट आहे, आठी आठी चौसष्ट होतात आणि शून्य, मग आठाने पूर्ण भाग जातो या सहाशे चाळीसला, म्हणून या पूर्ण संख्येला तुमचा आठाने भाग जाईल. अजून एक एक्झाम्पल घेऊन बघू. दहा हजार चोवीस, शेवटचे तीन डिजिट आहे झिरो चोवीस. मग झिरो चोवीसला आठाने भाग जातो का बघायचं. या चोवीसला झिरो तर सोडून देऊ, चोवीसला भाग जाईल का आठाने? आठ चोवीस होतात, मग पूर्ण भाग जाईल, म्हणजेच या संख्येला आठाने पूर्ण भाग जाईल. म्हणजे दिलेल्या संख्येच्या शेवटचे जे तीन डिजिट असतात त्याला जर आठाने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला आठाने भाग जातो. ही झाली तुमची एटची डिव्हिजिबिलिटी. त्याच्यानंतर आहे नाईनची डिव्हिजिबिलिटी. नाईनच्या डिव्हिजिबिलिटीमध्ये काय येतं, सेम थ्रीची जी डिव्हिजिबिलिटी आहे तशीच नाईनची डिव्हिजिबिलिटी आहे. एखादा अंक असेल, दिलेला नंबर असेल, तर या नंबरची बेरीज केली तर ती जर नवाच्या पटीमध्ये येत असेल तर त्या संख्येला नवाने भाग जात असतो. मग पाच आणि चार याची जर ॲडिशन केली, पाच आणि चार नऊ होतात, मग नवाच्या पट्टीत येतो नऊ, नऊ एक नऊ, भाग जातो तिथे नवाने. मग हे काय झाली नऊची डिव्हिजिबिलिटी. अजून एखादं एक्झाम्पल घेतलं, नव्याण्णव, नऊ आणि नऊ ॲडिशन केलं, नऊ नऊ अठरा होतात, मग हा अठरा नवाच्या पट्टीत येतो, नऊ दुने अठरा होतात, नवाने भाग जातो त्या उत्तराला, म्हणून या पूर्ण संख्येला नव्याण्णवला नऊने भाग जातो. ही झाली नवाची डिव्हिजिबिलिटी. आणि त्याच्यानंतर आहे दहाची डिव्हिजिबिलिटी. दहाची डिव्हिजिबिलिटी काय येतं, कोणत्याही संख्येचा लास्ट डिजिट जो आहे तो जर झिरो असेल तर त्या संख्येला दहाने पूर्ण भाग जातो. ही आहे टेनची डिव्हिजिबिलिटी तुमची. मग कोणताही अंक घ्या तुम्ही, दहा घ्या, पाचशे घ्या, दोन हजार घ्या. शेवटचा अंक धी झिरो असेल तर त्या संख्येला दहाने पूर्ण भाग जातो. ही झाली टेनची डिव्हिजिबिलिटी. अशा प्रकारे या दोन ते दहापर्यंतच्या सगळ्या डिव्हिजिबिलिटी आहे. तुम्हाला लिहिलेल्या स्वरूपात सुद्धा मी दिलं आहे. इथे बघा, डिव्हिजिबिलिटी एक एक. टूची डिव्हिजिबिलिटी आहे, the last digit is even. टूच्या डिव्हिजिबिलिटीमध्ये शेवटचा अंक जो आहे तो इवन असेल, दोन शून्य दोन चार सहा आठ, तर त्या संख्येला दोनाने पूर्ण भाग जातो. तीनाची डिव्हिजिबिलिटी काय होती? Sum of its digit is divisible by three. त्या नंबरची बेरीज जर जे बेरीज येईल, उत्तर येईल, ते तीनाने भाग जात असेल, त्याला तीनाच्या पटीत येत असेल ते उत्तर, तर त्याला तीनाने भाग जाईल. ती झाली थ्रीची डिव्हिजिबिलिटी. त्याच्यानंतर फोरची, last two digits are divisible by four. एखाद्या नंबरचे शेवटचे दोन अंक जर अंकांना जर चाराने पूर्ण भाग जात असेल तर तिला फोरची डिव्हिजिबिलिटी म्हणतात. त्याच्यानंतर पाच, the last digit is zero or five. शेवटचे अंक जर शून्य आणि पाच असतील एखाद्या संख्येचे तर त्या पूर्ण संख्येला पाचाने भाग जातो. त्याच्यानंतर सहाची होती, the number is divisible by two and three. एखाद्या नंबरला दोन किंवा तीनाने, म्हणजे दोन आणि तीन दोघं संख्येने जर भाग जात असेल तर त्याला सहाने सुद्धा भाग जात असतो. त्याच्यानंतर सेवनची divisibility, remove the last digit. आपण बघितलं, शेवटचा जो अंक असेल त्याला दोनाने भाग दे, गुणाकार करायचा त्याचा दोनासोबत आणि जे उत्तर येईल ते उरलेल्या नंबरमधनं वजा करायचं आणि आलेलं उत्तर मग ते साताने त्याला भाग जातो का ते बघायचं. ती झाली तुमची सेवनची डिव्हिजिबिलिटी. आणि त्याच्यानंतर आहे एटची डिव्हिजिबिलिटी. एटचं आपण बघितलं, शेवटचे तीन अंकांना जर आठाने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला आठाने भाग जात असतो. ही झाली एटची डिव्हिजिबिलिटी. आणि त्याच्यानंतर नऊची बघितली. नवामध्ये काय तर दिलेल्या संख्येची बेरीज केल्यावर जे उत्तर येईल त्या उत्तराला जर नवाने भाग जात असेल, नवाच्या पटीमध्ये जर ही संख्या येत असेल तर त्याला नाईनची डिव्हिजिबिलिटी म्हणता. आणि लास्ट होती टेनची. जर एखाद्या संख्येच्या शेवटी शून्य येत असेल तर त्या संख्येला दहाने पूर्ण भाग जातो. ही झाली टेनची डिव्हिजिबिलिटी. मग हे अशा प्रकारे तुम्हाला लिहून पण दिलेलं आहे. तुम्हाला लागलं तर याचा स्क्रीनशॉट काढून घ्या व्यवस्थित. एखादा चार्ट तयार करा तुमच्या घरी, तुमच्या रूममध्ये कुठे जिथं तुम्ही अभ्यास करत असाल तर तिथे हा चार्ट लावायचा असा छान करून, येता जाता तो बघायचा, वाचायचा, म्हणजे तुमच्या ते लक्षात राहील आणि तुम्ही या डिव्हिजिबिलिटी कधीच विसरणार नाही आणि परीक्षेमध्ये तुम्ही नक्की चांगले मार्क घेऊन याल ही खात्री आहे. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.